आज मंगळवार 9 जानेवारी 2024. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले शुभवर्तमान. येशू आणि त्याचे शिष्य कफर्नहुमास गेले आणि लागलेच त्याने शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन शिक्षण दिले. त्याच्या शिकवणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्यांना शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकार असल्यासारखा शिकवीत होता. त्याचवेळी त्याच्या सभास्थानात अशुद्ध आत्मा लागलेला एक मनुष्य होता. तो ओरडून म्हणाला, हे येशू नाझरेतकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करावयास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र तो तूच. परंतु येशूने त्याला धमकावून म्हटले, गप्प राहा आणि ह्याच्यातून निघ. तेव्हा अशुद्ध आत्मा त्याला पिळून मोठ्याने ओरडला आणि त्याच्यातून निघून गेला. तेव्हा ते सर्व इतके थक्क झाले की ते एकमेकास विचारू लागले, हे आहे तरी काय? काय ही अधिकारयुक्त नवीन शिकवण? हा अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा करतो आणि ते त्याचे ऐकतात. ही त्याची कीर्ती लागलीच गालिलाच्या चहूकडल्या सर्व प्रांतात पसरली. चिंतन. प्रभू येशूचे शब्द अधिकारयुक्त होते आणि जेव्हा त्याने शिकवले तेव्हा तो अधिकारवाणीने बोलला. जेव्हा रब्बींनी शिकवले तेव्हा त्यांना प्रभू असे म्हणतो ह्या परमेश्वराच्या अधिकाराचे समर्थन करावे लागले. परंतु प्रभू येशू शिकवताना म्हणाला, मी तुम्हाला सांगतो. येथे प्रभू येशूच्या वैयक्तिक अधिकाराची प्रचिती येते. प्रभू येशूला आपल्या शब्दांचे समर्थन करण्यासाठी कोणत्याही अधिकाराची आवश्यकता नव्हती, कारण प्रभू येशू स्वतः मानव रूपामध्ये अधिकार आहे. प्रभू येशूची शिकवण ही आपल्या तारणाची शिकवण आहे. म्हणून परमेश्वराने प्रकट केलेल्या सत्यवचनामध्ये वाढण्यासाठी आणि विश्वासात शेवटपर्यंत टिकून राहण्यासाठी आपण परमेश्वराच्या वचनाकडे पाहिले तर निश्चित आपली वाढ सत्यामध्ये आणि परमेश्वराच्या महान प्रेमाच्या ज्ञानामध्ये होईल.